आई मित्रमंडळ आणि खांदा कॉलनी बॅडमिंटन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने रोहित कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त बॅडमिंटन स्पर्धा आणि पनवेलमधील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. खांदा कॉलनी सेक्टर 14 मधील खांदेश्वर मंदिर परिसरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. त्यांनी रोहित कोळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात पनवेल परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच आयोजित करण्यात आलेल्या बॅडमिंटन स्पर्धेमागे खेळाडूंमध्ये आरोग्यदायी स्पर्धेची भावना वाढीस लागावी आणि तरुणाईला खेळाकडे आकर्षित करणे हे मुख्य उद्दिष्ट होते. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, वरुण डांगर, संज्योत शेळके, मोतीलाल कोळी, भीमराव पवार, अभिषेक भोपी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.